राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला शंभर वर्ष पूर्ण होत आहेत. एक ऑक्टोबर रोजी नरेंद्र मोदींनी जे भाषण केलेलं आहे आर एस एसच्या शताब्दी सन्मान सोहळ्याच्या निमित्त जे टपाल तिकीट प्रकाशित झालं, जे आर एस एसच्या चिन्हाचं नाणं जाहीर झालं आणि इतिहासामध्ये ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कर्तृत्व शून्य असताना राष्ट्रनिर्मितीमध्ये, राष्ट्रसेवेमध्ये, राष्ट्र उभारणीमध्ये आर एस एसचे मोलाचे योगदान आहे असं फेक नरेटिव्ह भारताचे प्रधान सेवक श्री नरेंद्र मोदी यांनी पसरवण्याचा केविलवाणी प्रयत्न केला. इतिहासामध्ये एक म्हण आहे, a generation which ignores history has no past no future. ह्याप्रमाणे इथल्या तरुण पिढीला, भारतीय नागरिकांना राष्ट्रनिर्मितीचा, स्वातंत्र्य लढ्याचा खरा इतिहास काय आहे हे माहीत पाहिजे. अन्यथा राष्ट्रीय स्वयंसेवक संघातले स्वयंसेवक, पदाधिकारी एक खोटा इतिहास थोपवण्याचा प्रयत्न करत असतात, याचा प्रत्यय श्री नरेंद्र मोदी यांच्या भाषणातून आलेला आहे. आता आर एस एसच्या शंभराव्या जन्मशताब्दीनिमित्त ज्या पद्धतीने टपाल तिकीट प्रकाशित करण्यात आलं, नाणं जाहीर करण्यात आलं, याला आमचा विरोध आहे. कारण की भारत सरकारच्या नियमानुसार टपाल तिकीट अथवा नाणं हे कशासाठी आणि कोणाच्या नावाने जाहीर केलं जातं त्याचे काही नियम आहे. एक, सामाजिक सुधारणा. दोन, कलाकार म्हणून कार्य. तीन, साहित्यिक म्हणून केलेले काम. चार, भारतीय स्वातंत्र्य लढ्यासाठी स्वातंत्र्य सैनिक म्हणून दिलेले योगदान. शास्त्रज्ञ म्हणून केलेले कार्य अथवा महनीय कार्य जे राष्ट्र उभारणीसाठी महत्त्वाचं असतं, अशा कामांसाठी टपाल तिकीट काढलं जातं, अशा कामांसाठी नाणं जाहीर केलं जातं. मग प्रश्न हा आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं असं काय कार्य आहे आणि कशासाठी त्यांचा हा सन्मान भारत सरकारने केला, हे आपल्याला जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. राष्ट्रनिर्मिती आपण जर पाहिलं तर एकोणीसशे वीस नंतर महात्मा गांधींनी स्वातंत्र्याचा लढ्याला सुरुवात केली. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुठं होता? एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केशव बळीराम हेडगेवार यांनी केली होती. मग आपण जर पाहिलं स्वातंत्र्य लढ्याचा आर एस एसचा सहभाग हा शून्य होता तो कसा? स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये सत्याग्रह आणि आंदोलन हे महात्मा गांधींचं प्रमुख अहिंसेचं अस्त्र होतं, शस्त्र होतं. आणि मग चंपारण्याचा सत्याग्रह असेल, खेडा सत्याग्रह असेल, सविनय कायदेभंग चळवळ असेल, असहकार आंदोलन असेल किंवा भारत छोडो हे एक महत्त्वाचं असहकार आंदोलन असेल, यामध्ये संघाचे कुठले सरसंघचालक सहभागी होते, संघाचे कुठले स्वयंसेवक हे महात्मा गांधींबरोबर स्वातंत्र्य लढ्यामध्ये नेतृत्व करत होते, हे एकदा आर एस एसनी पुढे येऊन जाहीर करावं, त्यांची यादी प्रसिद्धी करावे, त्या संबंधितले पुरावे हे भारतीय नागरिकांच्या समोर ठेवावे. या महात्मा गांधीजींच्या सत्याग्रह चळवळमध्ये अनेक आंदोलनं झाली, या देशामध्ये क्रांतिकारी चळवळी झाल्या, त्याच्यामध्ये भगतसिंग आहेत, राजगुरू आहेत, सुखदेव आहेत, चंद्रशेखर आझाद आहे, नेताजी सुभाषचंद्र बोस आहेत, यासारख्या क्रांतिकारी आक्रमक चळवळी देखील झाल्या. मग आमचा प्रश्न हाच आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला की भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे किती सरसंघ चालक हे तुरुंगामध्ये गेले? हेडगेवार तुरुंगामध्ये गेले का? माधव गोळविलकर तुरुंगात गेले का? बाळासाहेब देवरस यांना तुरुंगवास झाला का? ज्या भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या ज्या क्रांतिकारी वीरांनी जे शहीद झाले, बलिदान दिलं, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कुठल्या सरसंघचालकांनी, कुठल्या स्वयंसेवकांनी, पदाधिकाऱ्यांनी भारताच्या स्वातंत्र्याच्या लढ्याच्या आंदोलनामध्ये शहीद झालेत किंवा बलिदान दिलेलं आहे याचा देखील इतिहास उपलब्ध नाही आणि कोणी बलिदान देखील दिले गेलेलं नाही आहे. आणि मग राष्ट्राच्या निर्मितीमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा सहभाग नसताना तुम्ही जेव्हा शताब्दी वर्ष साजरं करता आणि राष्ट्रनिर्मिती म्हणजे आर एस एसचं किती मोठं योगदान आहे असं महनीय भाषण नरेंद्र मोदी जेव्हा करतात तेव्हा देशाच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आर एस एसचं कर्तृत्व हे शून्य आहे हे सिद्ध होतं. दुसरं, समाज सुधारणा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा भारताच्या समाज सुधारणेमध्ये कुठले योगदान आहे? भारत स्वतंत्र होण्यापूर्वी या देशामध्ये जातीय व्यवस्थेच्या विरोधात सामाजिक सुधारणासाठी महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि स्वराज्याचा विचार देणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचं काम चालू होतं. महात्मा ज्योतिबा फुलेंचं सामाजिक सुधारणेमध्ये असलेले योगदान, स्त्रियांच्या शिक्षणामध्ये असलेले योगदान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं सामाजिक न्यायाचं योगदान आणि राजर्षी शाहू महाराजांचं जे प्रवाहाच्या मूळ प्रवाहातून जे बाहेर पडलेले सामाजिक जातीय व्यवस्था आहे त्यांना पुन्हा विकासाच्या केंद्रबिंदू आणण्यासाठी जे आरक्षणाचं काम राजर्षी शाहू महाराजांनी केलेलं आहे, यावेळेस आर एस एसचे कुठले पदाधिकारी हे विचार घेऊन पुढे काम करत होते? सामाजिक सुधारणांसाठी आर एस एस ने कुठला पुढाकार घेतला होता? कुठल्या सरसंघ चालकांनी जातीय व्यवस्थेच्या विरुद्ध आरक्षणाच्या स्मरणार्थ पुढाकार घेतलेला होता? याचं उदाहरण सामाजिक सुधारणेच्या क्षेत्रात कुठेही आर एस एसचं योगदान नव्हतं. ते एक सामाजिक सुधारणांमध्ये आर एस एस एक रिकामं पान आहे. आपण जर पुढे जर पाहिलं तर आर एस एसचा विचार काय होता? आज राष्ट्रीय स्वयंसेवक म्हणलं तर हिंदूंच्या रक्षणासाठी काम करणारी संघटना म्हणून येते, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा आणि हिंदू धर्माचा कुठलाही काडीचा संबंध नाही. खरा हिंदू धर्म हा सर्वसमावेशक आहे, तो सहिष्णू आहे, परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची जी भूमिका आहे, जो विचार आहे, तो ब्राह्मण्यवादाचा विचार आहे, तो जातीय व्यवस्था मानणारा विचार आहे आणि तो मनुस्मृती मानणारा विचार आहे. त्यामुळे सामाजिक सुधारणेतील योगदान देखील आर एस एसचं शून्य आहे. इतिहासातील पुरावे जर आपण पाहिलं तर महात्मा गांधींच्या हत्येनंतर आर एस एसवरती सरदार वल्लभभाई पटेल यांनी बंदी घातलेली होती, कारण की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा पदाधिकारी, कार्यकर्ता, स्वयंसेवक नथुराम गोडसे यांनी महात्मा गांधींची हत्या केली होती. मग शंभर वर्ष ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला झालेत त्या शंभर वर्षामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कुठल्या पद्धतीचा विचार या देशामध्ये रुजवला, कुठल्या पद्धतीचं कार्य केलं, आपण जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे धार्मिक ध्रुवीकरण, धर्मांध पसरवणे, जाती व्यवस्थाला प्रोत्साहन करणे हे आर एस एसचं काम आहे. ह्या देशामध्ये हिंदू बहुसंख्य आहेत, ह्या देशामध्ये ख्रिश्चन, मुस्लिम, पारशी हे अल्पसंख्याक आहे आणि हिंदू धर्म हा सहिष्णू आहे. हिंदू धर्माने नेहमी येथील मुसलमानांचा, ख्रिस्तींचा, पारशांचा सर्वांचा आदराने सन्मान केलेला आहे. परंतु राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या डोक्यात ब्राह्मण्यवाद आहे आणि मग त्या ब्राह्मण्यवादातून त्यांनी इथल्या बहुसंख्यांनी अल्पसंख्यांचा अधिकार आणि न्याय हाची विभागणी करण्याचं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं, ध्रुवीकरण केलं. जो हिंदू धर्म मातृसत्ताक होता तो या आर एस एसनी ब्राह्मणवादाचा विचार घेऊन, मनुस्मृतीचा विचार घेऊन पितृसत्ताक राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना संघटनेची निर्मिती केली.
तुम्ही जर पाहिलं असेल, आर एस एसचं या राष्ट्रनिर्मितीमधलं योगदान शून्य आहे, सामाजिक सुधारणेमधलं योगदान देखील शून्य आहे, परंतु या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने जातीय विषमतेचं बीज रुजवण्याचं, धार्मिक द्वेषाचं बीज रुजवण्याचं काम ह्या शंभर वर्षांमध्ये केलेलं आहे. कुठलंही विधायक काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने केलं नाही आणि तरीसुद्धा भारत सरकार आणि भारताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी तिकीट टपालाचं प्रकाशन करतात आणि नाण्याचं जाहीर उद्घाटन करतात. हे खरं तर इतिहासावरती अन्याय करणारं आहे. राष्ट्रनिर्मितीमधला संघाचा सहभाग शून्य असताना राष्ट्र उभारणीमध्ये संघाचं कुठलंही योगदान नव्हते. राष्ट्र उभारणीमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आयडिया ऑफ इंडियाच्या माध्यमातून या देशाने पायाभूत सुविधा, उद्योगधंदे, कृषी विकास, सिंचन आणि विज्ञान क्षेत्रामध्ये उल्लेखनीय काम केलं आणि त्याचा प्रत्यय भारतीय जनता पक्षाला सत्तेत येण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साल उजडावं लागलं. आणि मग जो भारतीय जनता पक्ष जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आणि मनुस्मृतीच्या विचारावरती चालतो, त्या भाजपाला सत्तेत येण्यासाठी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि दोन हजार चौदा साल उघडावं लागलं. त्याचा अर्थ स्पष्ट आहे की या राष्ट्र उभारणीमध्ये आर एस एसचं योगदान हे शून्य आहे, अजिबात कर्तृत्व नाही आहे. उलट राष्ट्राच्या निर्मितीनंतर आपण तिरंग्याला आपला ध्वज मानला आणि हा तिरंगा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने कधीही स्वीकारला नव्हता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयामध्ये सुद्धा तिरंगाचं ध्वजारोहण हे आत्तापर्यंत झालेलं नव्हतं. आता भारताच्या नागरिकांनी जेव्हा प्रश्न विचारायला सुरुवात केली तेव्हा त्यांनी दबावापोटी तिरंगाचं ध्वजारोहण करायला सुरुवात केलेली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काळी टोपी का घालतो? हिंदू धर्मामध्ये भगव्या टोपीला अनन्यसाधारण महत्त्व असताना आर एस एस मात्र काळी टोपी घालतो, कारण ब्राह्मण्यवाद आहे. त्यांना ह्या भारतीय संविधान मान्य नाही, त्यांना खरा हिंदू धर्म मान्य नाही आहे आणि त्याचा निषेध म्हणून, अशुभ म्हणून काळ्या रंगाची टोपी हे लोक संघाच्या पथसंचलनामध्ये दसऱ्याच्या निमित्ताने आणि अनेक वेळा संघाच्या शाखेमध्ये ही काळी टोपी घालत असतात. हे आर एस एसची भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आर एस एसचा स्त्रियांबाबतचा दृष्टिकोन हा देखील पुढे आला पाहिजे. ज्या महात्मा फुलेंनी स्त्रियांच्या शिक्षणासाठी, स्त्रियांच्या अधिकारासाठी आणि या भारतीय स्त्रियांसाठी शिक्षणाची दारं उघडली, वेळ प्रसंगी शेण दगड यांचा मारा सहन केला, तेव्हा या आर एस एसचा स्त्रियांबाबत काय दृष्टिकोन आहे? एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली.
तेव्हा लक्ष्मीबाई केळकर यांनी हेडगे हेडगेवारांना विनंती केली होती की राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये स्त्रियांना स्थान द्या. स्त्रियांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये स्थान देण्यासाठी एकोणीसशे छत्तीस साली संधी देण्यात आली. तब्बल दहा वर्ष स्त्रियांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघात स्थान नव्हतं. का नव्हतं? याचं उत्तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघांना माहिती आहे, कारण ते स्त्रियांना दुय्यम समजतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे पुरुषांचं संघटन, त्याच्यामध्ये स्वयं शब्द आहे, आणि राष्ट्रसेविका समिती ही स्त्रियांची, कारण स्वयं प्रधान म्हणजे पुरुष आणि सेवा समिती म्हणजे सेवा करण्याची समिती ही स्त्रियांची, म्हणजे स्त्रियांना दुय्यम वागणूक हे यावरून स्पष्ट होतो. म्हणजे स्त्री शिक्षणासाठी पुढाकार घेतला नाही, स्त्रियांच्या उन्नतीसाठी पुढाकार घेतला नाही, स्त्रियांच्या नेतृत्वासाठी पुढाकार घेतला नाही, केवळ सेवा करणे हे स्त्रियांचं काम आहे असा दृष्टिकोन जसं मनुस्मृतीमध्ये आहे तसाच राष्ट्र तसाच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ब्राह्मणवादामध्ये देखील आहे. आज जे भारतीय संविधान आहे ह्या संविधानाने आम्हाला मूल्य दिलेलं आहे समता, स्वातंत्र्य आणि बंधुता. आर एस एसची कुठली मूल्य आहेत? जातीय व्यवस्था, पितृसत्ताक व्यवस्था, धार्मिक द्वेष, धर्मांधता आणि वर्णव्यवस्था याचं काम त्यांनी गेली शंभर वर्ष केलेलं आहे. आणि म्हणून आमचा सातत्याने प्रश्न आहे की भारत सरकारने जे आज टपाल तिकीट काढलं, जे नाणं काढलं, तेव्हा ह्या आर एस एसचं कुठलं योगदान नसताना, कुठलं कर्तृत्व देखील नसताना, राष्ट्र उभारणीमध्ये यांची कुठली कामगिरी नसताना, राष्ट्राच्या निर्मितीमध्ये, स्वातंत्र्य लढ्यामध्ये हे सहभागी नसताना केवळ धार्मिक द्वेष, जातीयता, वर्णव्यवस्था, उच्च नीच असा विचार पसरवणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जेव्हा भारत सरकार टपाल तिकीट प्रकाशित करतं, नाणं जाहीर करतं, तेव्हा एकच श्री नरेंद्र मोदींचा आणि राष्ट्रीय सेवक संघ संघाचा हा खरा इतिहास लपवण्याचा प्रयत्न असतो. पण इतिहास हा लपवता येत नाही, कारण इतिहास हा घडवला जातो. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा इतिहास हा संपूर्ण भारतीयांना माहीत आहे, परंतु तो स्वातंत्र्य चळवळीमध्ये राष्ट्रनिर्मिती, राष्ट्र उभारणी, राष्ट्रसेवा, त्याग, समर्पण मध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कसा पुढे होता असा खोटा केविलवाना प्रयत्न नरेंद्र मोदी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षात केला. आम्ही त्याचा निषेध करतो. धन्यवाद.